ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, राहायला पुणे, वारजे माळवाडी. आज 2 सप्टेंबर 2024, वार सोमवार. आज सोमवती अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्यानिमित्तची आज आपल्या दरबारामध्ये दुपारी 1 वाजताची आरती आता थोड्या वेळातच चालू होईल. आणि ह्या सोमवती अमावस्याचं महत्त्व असं आहे की सोमवती अमावस्या ही वर्षातून फक्त 2 वेळा येते आणि वर्षातून 2 वेळा ही सोमवती अमावस्या आल्यावरती वरती जेजुरीला कडेपठारवरून देव पालखीत घालून कऱ्हाबाईला आंघोळीसाठी येत असतात. त्याच्यामुळं आपण पण आपल्या घरातील, कारण आपल्याला आपले कुलदैवत हे खंडोबा असतात, त्यामुळे आपल्या घरातील देव आपण घेऊन कऱ्हाबाईला आंघोळीसाठी न्यायचे असतात. त्या ठिकाणी देव घेऊन जायचे. पहिलं आपण आंघोळ करायचे, नंतर देवांना आंघोळ घालायचे आणि देवांना आंघोळ घातली की त्या ठिकाणी वाघ्या मुरळी असतात, त्या ठिकाणी त्यांच्या हातून देवांची आरती घ्यायचे आणि देवा त्यांना उचित असं मानधन द्यायचं आणि आपण आपले देव घेऊन देवाच्या मंदिरात नेऊन देव भेटवायचे आणि देव घेऊन घरी यायचं असतं. आणि घरी आल्यावरती 2 दिवसांनी आपण घरामध्ये देवाची तळी उचलायची. तळी उचलायची म्हणजे देव आपल्या संग भंडाऱ्याच्या रूपामध्ये आपल्या संग घरी येत असतो आणि आपण घरामध्ये 5 मुलं बोलवून तळी उचलली की देव परत मार्गी लागतो. आणि मग तळी उचलल्यावरती देवाला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जी 5 मुलं तळी उचलण्यासाठी येणार आहे त्यांना पण आपण प्रसाद म्हणून तो नैवेद्य द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही दर सोमवती अमावस्याला देव घेऊन जेजुरीला किंवा पालीच्या खंडोबाला किंवा बाळ्याचा खंडोबा, नळदुर्गचा खंडोबा, मंगसुळीचा खंडोबा, ज्यांना ज्या ज्या ठिकाणचा खंडोबा आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही देव घेऊन त्या ठिकाणच्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी देवांना आंघोळ घालून आणत जावा. असं हे 6 महिने सोमवतीचं महत्त्व आहे. हे 6 महिन्यांनी वर्षातून 2दाच सोमवती अमावस्या येत असते. तर आता आपण आरती चालू करणार आहे. सर्वांनी आरतीचा लाभ घ्या.
दार बंद कर.
सर्वांनी इष्टाच्या माध्यमातून आरतीचा लाभ घ्या. दर अमावस्या व दर पौर्णिमेला दुपारी 1 वाजता आपण लाईव्हला येऊन आरती दाखवत असतो, तर सर्वांनी आरतीचा लाभ घ्या. हळद राहू दे, कुंकू. चल, टोपी दे, टोपी दे. हां, बघित बाहेर टोप्या. हां. आता आहे ना, ज्या महिलांचं वारं येत आहे त्या महिलांनी आरती पहिली घ्या आणि आरती करून झालं की सगळ्यांनी त्या साईडला थांबा, म्हणजे बाकीच्यांना आरती मिळेल. इकडे थांबा.
इकडं महिला या, त्यांचं वारा आहे, त्या वाऱ्यावाल्या महिला पुढे या. पिशव्या बॅगा साईडला ठेवून पुढे या.
पुरुषांची लाईन या साईडला या, जेंट्स सगळे या साईडला या, लेडीज लाईन तिकडं पलीकडं.
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
मंदार.
तू पण ये दादाच्या मागे चल. आरती करून झालं की मागं थांबायचं. हा, त्याच्या मागं थांब.
लेडीज इकडे येत आई.
लेडीज इकडे यायचंय. वाऱ्या चल, ज्योती चल बा, ज्योती ये पुढं.
एक लाईन करा, एक लाईन.
आशीर्वाद दे.
लेडीज एक लाईन करा.
एका मागं एक थांबाय. लाईन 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 करा. घे. टाक ना. तू इकडून ये. दोन वया भाऊ.
मावशी, इकडून या फक्त.
हा हा हा, जाताना इकडून जायचंय.
हा, मग असं तिकडे बाहेर.
थोडं इकडं थांब बेटा.
थोडं मागं थांबा फक्त.
हा हा हा, थोडं तिकडंच थांबू दे. थोडस मागे.
थोडं मागे या फक्त.
हा, बस झालं, ते बरोबर आहे, ते बरोबर आहे.
पुरुष मंडळीच्या दोन वेळा झालं आहे की टोप्या तिथं? थांब याच्या माग तुला आरती नाही घ्यायची का?
शंख वाजव.
झाला की मागं थांबा. हॉलमध्ये जावं. तू वारा घ्यायला इथं थांब. हा, तुला पण वार आहे, तुम्हाला वारा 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 येतंय ना? आरती घेऊन झाले की इकडं वाऱ्यासाठी थांबा. हा, आशीर्वाद. हा, काय? हा, काय आलंय? हा हा, असं थांब. काय मग तुम्हाला कळा ना, नंबर नाही आला की सांग. हा,
आलाय ना.
पलीकडून थांबा. हा, या एक लाईन करा.
आत्या.
करा चालू. कशाला आपलं आपलं बघा.
भवानी ग जय राम माता कोरपळ म्हणता आरती ओवाळो मने बाई ओवाळो आंबाबाई रेणुका भवानी जय देवी जय देव.
इकडून लावत जा मागं. का आरती घेताना असे असं घ्यायचा. दोन हात.
अंबाबाई तुझ्या मूर्ती जय देवी जय जय राम माता आरती मने भाई जय देवी जय देव.
पलीकडे या बाजूला बाजूला ओवाळायला बाजूला घ्या. जास्त पुढं नका जाऊ, वरती ताट.
हा
जय देवी जय देव.
ए बाळा,
पलीकडे सारखं जास्त पुढं नका जाऊ मामी.
ते त्याच्याकडे दे, त्याला इंस्टाला व्हिडिओ काढ.
आणि जय राम माता
तो मोबाईल धर, तो इंस्टाला व्हिडिओ काढ.
आरती मने भयो
कुमार, मोबाईल तिकडं फिर ना माग.
जय देवी जय देव.
ऐ, सगळं दाखव असं माग फिर सगळं.
पप्पा
आरती
सावकाश
नाही, इकडं वाऱ्याने कुठे
थोडं पलीकडे सारखं
देव.
बाबा बाबा गाणं चालू.
जय राम माता आनंदी कृपाळवंता आरती बाळू मने भयो वरुणा बाई रेणुका जय देवी जय देव.
ये पुढे. जास्त लय पुढे नको जाऊ.
आणि जय राम माता आनंदी कृपाळवंता
चालेल ना, माग ये ना बाळा. तुला वाऱ्याचे का?
पप्पा मान द्या.
जय देवी जय देव.
जरा तुला लावायचं.
ओम नमो
लावले.
आरती घेतोय.
उजवी घालून जाती दर्शनाची लागली पहिली पायरी तिच्या देवळाला. उजव्या बाजूला हनुमानराया गडरक्षणाला.
या पुढे.
उत्तर भागाला गंगाजी बुवा आहेत अंबाईला, गाय गोपाळ उतरती त्याच्या जागेला.
खाली यायचं, वन खाली यायचं. उभं पण खाली ना.
इतक्या उंचावर पाणी देती त्या डोंगराला, काय सखुबाई मागावून काळूबाई मातेला.
नवस घेऊन तोळी पातळ तिला,
खंड घेऊन येती घंटी वायाला. आरती ओवाळू ओवाळू मांढरच्या काळीला, आरती ओवाळू ओवाळू डोंगरच्या काळीला.
पाय नमस्कार मला, पाय नमस्कार.
शिकारे खेळायला लागला एका पायावरती ओवाळू खंडेराया.
पाय नमस्कार. अहो, कशाला बांधा बाबा.
तुला 50 वेळा म्हटलं बोलायचं खाली घेऊन.
आई राजा उमेश दादा.
ಎಂತ
हॅलो.
दक्षिणा सोडा मग, आरतीच्या दक्षिणा सोडा म्हणून बस ना तेवढं.
हां.
सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे, सर्वांनी प्रसाद घ्यायचा आहे. खिचडीचा पण प्रसाद आहे, मसाले भात पण आहे. उपासवाल्यांना खिचडी पण केलेली आहे. सगळ्यांनी प्रसाद घ्या. अरे मुख्याने नाही, एकदा सांग सगळ्यांना.
आम्हाला प्रसाद आणलाय वरती, प्रसाद आणलाय वरती.
सगळ्यांना पण आता रेड कलरच्या बाहेर
चला आता सगळी इकडे या. पिवळी खुर्ची घे बाळा. मला इथं बसू द्या. खुर्ची आण. चला झालेली आहे सगळी बाहेर. चला अमोल, लगेच वाट्या सुरुवात कर.
अहो एक मिनिट काढू द्या पातेलं खाली.
पातेलं आणलं नाही का? ते राहू दे, वायरे गुंडाळायचं कुणाला तरी सांग.
खाली आहे ना वायरी. 2च मिनिटं.
कुमार, जा भात वाढायला. कुमार, कुमारकडे खेट्या लिहून घे, तिथं बस कुमार. आज आपल्या दरबारामध्ये ज्योतिताई भोसले यांनी प्रसादासाठी तांदूळ, साबुदाणे, परत साखर, तूप, तेल सर्व ताईंनी काल लावून दिलं होतं. तसंच ज्यांना कुणाला प्रसादासाठी काय द्यायचं असेल त्यांनी साखर, तांदूळ, तेल, तूप हे प्रसादासाठी द्यायचंय. फक्त प्रसादासाठी आपण पैशाच्या स्वरूपात काय घेत नाहीये, कारण तुम्ही आणलेलं अन्नधान्य सगळ्यांच्या मुखी लागावा म्हणून फक्त ज्यांना काय प्रसादासाठी द्यायचं असेल त्यांनी तांदूळ, साखर, तेल, तूप या ठिकाणी प्रसादासाठी द्या. शेंगदाणे, शाबूस तांदूळ, कारण दर पौर्णिमेला आपल्या इथं खिचडी असते आणि इतर वेळेस मसाले भात असतो. ज्यांना कुणाला प्रसादासाठी काही इच्छुक असेल त्यांनी या ठिकाणी अन्नधान्याच्या स्वरूपामध्ये प्रसादासाठी द्यायचं आहे. फक्त पैसे आपण स्वीकारत नाहीये, तर ज्यांना यथाशक्तीनुसार घेऊन यायचं आहे. इको गाडी 3067 कुठं लावले का? इको गाडी कोणाची आहे? 3067 नंबरची. हा? ती गाडी काढा. हा, ओम काळेश्वरी, ओम काळेश्वरी. ज्यांना कुणाला देवीचे फोटो काढायचे असतील त्यांनी उभे राहून देवीचे फोटो आतमध्ये जाऊन काढले तरी चालेल. अमोल, हा तिथं थांबा नाही, दरवाजापाशी थांब. त्या ताईच्या हातून नैवेद्य दाखव रे पृथ्वी, जा आतमध्ये नैवेद्य दाखव. हे बघ, या ताईच्या हातून नैवेद्य दाखव. आशीर्वाद. अहो केळी दिल्या की लोक केळीच खाऊन जातील, खिचडी पण केलेली आहे, नाही तर फक्त केळी खाऊन जातील, खिचडी केलेली आहे भरपूर. ज्यांना उपास आहे उपासवाल्यांनी खिचडी खावा, ज्यांना उपास नाही त्यांनी मसाले भात घ्या. प्रसाद केलेला आहे, सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्या.
खिचडी उपास आहे त्यांनी त्या साईडला.
हॅलो, बोल ना. बोल की. धर, बोल.
हॅलो.
ज्यांना फोटो काढायचे आहेत, त्यांनी आतमध्ये जाऊन फोटो काढले तरी चालेल.
5 मिनिट थांबते जरा, मला इथं उरकू द्या. को हाले आहे का लक्ष्मण काका आहे का? हा, मग जा मग.
ओ ऐक ना, ए तू ती खिचडी आहे ना, त्यांना म्हणा 2 मिनिटं साईडला थांबा म्हणा.
धर धर धर, एक ताट धर.
ओ खिचडीवाले थांबा साईडला 2 मिनिटं फक्त, सांडा मंड होईल भरपूर.
तुम्ही खिचडीवाले इकडून या.
त्या साईडला सर्व सर्व तिकडे पलीकडे.
काय पण झालं.
खिचडी पलीकडे आहे, खिचडीवाले साईड त्या साईडने जावा.
सर्वांनी प्रसाद घ्या आणि इथं आतमध्ये कुमारकडून खेट्या लिहून घ्या. कुमार खेट्या लिहून दे सगळ्यांना.
ज्यांना उपवास आहे त्यांनीच खिचडी घ्या.
खेट्यांना लाईन लावा इथं, खेट्या लिहून देईन कुमार, एका लाईनीत जावा. सर्वांनी प्रसाद घ्या.
माझा पण 30 आहे. हो, नंबर आहे माझा. 51 आहे, 51. माझा 59 आहे.
सर्वांनी.